हम्म.
मी आत्ता कुठे कर्नाटक मध्ये बरं का.
हां हां हां.
मी आता कुठे येईन?
पुढं?
वायकीत.
हम्म हम्म.
खाटीक मला वायकीत जर दिसला एक पण,
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर मी सगळ्यांच्या गाडीत पाय घालले बरं का मग.
हा.
फक्त माझ्यावर शब्द तुम्ही ध्यानात धरा, तुम्हाला मी महाराज म्हणतोय.
हम्म हम्म.
मला वायकीत एक पण खाटीक दिसला
हम्म हम्म हम्म.
तर मी लय भंगी आहे मग.
ठीक आहे ना.
हा, मी समोरून घाली तर मागूनच काढीन मग.
हम्म हम्म. हा, तसं करा, समोरून घाला आणि मागून काढ.
तर मग आपण जेल दाखलं ना, तुझ्या भावासकट दत्त्यासकट तू आयुष्यात मी घेणार.
हां हां हां. तू लय रॉंग बोलू राहिलाय.
नाही नाही, ओरिजिनल बोलतो बहिणचोत, बापाच्या अवलाच्या आरू शिंदेची.
हम्म हम्म.
तुझ्या भावासकट दत्त्यासकट तो आहे सगळं मी भेटणार.
हां हां हां. हां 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 हां.
हा, तू पोलीस लाव, माझ्या नावाने केस नोंदव, नाही तर काही कर.
हां हां. हम्म हम्म हम्म.
ज्या दिवशी मला तू दिसशील समोर समोर, तुझा कार्यक्रम रेकॉर्डिंग करून घे, रेकॉर्डिंग करून घे,
हम्म हम्म. हम्म हम्म. बर, ठीक. रेकॉर्डिंग मी नाही करत, तू केलंय रेकॉर्डिंग, मी नाही करत.
रेकॉर्डिंग करे सामने. दिलीप भालसिंगला पण सांग बरं का.
हां हां हां.
तुम्हाला आपण रातभर जेल भोगली भोगली ना बरं का.
हम्म हम्म. हम्म.
तुझ्या तू तुझा हिशोब मी पूर्ण करणार.
गोतस्करी देऊ.
अं, कोण?
तुझा बाप.
हा, लांगडे लांगड्या जाऊन ये.
काय? काय म्हणतोय? काय म्हणतोय?
काय म्हणतो तू? फक्त मला भेट वाकीत बहिणचोत. तुझ्या बापान तुला जाऊन काढला असता ना, फक्त माझ्यासमोर येऊन दाखव.
बर बर. हम्म हम्म. हम्म हम्म.
लाव तू डिपार्टमेंट, ताकद लाव, तुला मारणार म्हणजे मारणार.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हे लिहून तू रेकॉर्डिंग करून ठेवू श्यामने लांगडे
बर बर, ठीक आहे.
बर का. आणि तुझ्या भाव भावाला पण दत्ताला पण सांग, फक्त मला भेट.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा, तुम्हाला छत्रपती आलता का जावायला श्यामने नो? तुम्ही मला सांगता का?
हम्म हम्म.
माझ्या बापाला तुम्ही जेल भोगायला लावलं ना श्यामने नो, तुझ्या भावासकट तुला मारतो श्यामने.
हम्म हम्म हम्म.
लिहून तू दोन तासात माहिती माझी एंट्री, तू ही ताकद लाव. तुझ्या भावाला पण सांग, त्याला पण सांगितलं श्यामण्याला, चुकून मला तुम्ही दिसू नका.
कोणाला सांगितलंय?
तुझ्या भावाला त्याला.
हां हां हां.
हा,
हं, हं.
तू एवढा गो गोरक्षक झाला का श्यामने? आत्ता पण आहेत नावर नावर जाऊन एफ आय आर करून दे. अमोल अमोल अरुण शिंदे तुला मारणार म्हणजे मारणार.
बरं बरं, ठीक आहे.
हा, आणि जे कोण असेल ना गोरक्षक बोलले, हा, त्यांना माझ्यापुढे उभा कर.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म
त्यांच्या पण आईला झवतो मी उभ्यानी.
हम्म. हम्म
मी पण छत्रपती आहे.
हम्म हम्म.